आषाढवारी अध्यात्मात रंगलेल्या प्रत्येकाच्यासाठी असतो चैतन्याचा सोहळा. वारी असते आनंदयात्रा, वारी असते आनंद सोहळा. संत तुकोबारायांच्या पालखीचा सोहळा ज्या ज्या गावातून जातो त्या प्रत्येक गावामध्ये एक वेगळी परंपरा जपण्याची प्रथा आहे, परंपरा जपली जाते आणि वारकरी बांधवाकडून त्याचं अप्रूपही व्यक्त केलं जातं. दौंड तालुक्यातील यवतचा मुक्काम अशाच अर्थानं गाजतो, तो म्हणजे यवतमध्ये गेल्या साठ वर्षापासून पालखीचं स्वागत केलं जातं पिठलं भाकरी देऊन. आणि ही पिठलं भाकरी साधीसुधी नाही बरं का, ही पिठलं भाकरी सार्वजनिक असते, सामूहिक असते. घराघरातून भाकरी बनवण्यासाठी लगबग सुरू असते. ग्रामदैवत काळभैरवनाथाच्या मंदिरासमोर विसाव्यासाठी पालखी आली ना की वारकऱ्यांचा हा आवडता प्रसाद म्हणजे पिठलं भाकरी हा महाप्रसाद म्हणून वाटला जातो. काळभैरवनाथ मंदिराच्या तिथं टनामध्ये पिठलं केलं जातं आणि प्रत्येक रहिवासी घरातून आपापल्या परीनं दहा पाच दहा भाकरीपासून हजार भाकरीपर्यंत मंदिरामध्ये आणून देतात. देवस्थान ट्रस्टसुद्धा स्वतःच्या पद्धतीनं आणखी वेगळ्या पद्धतीनं पिठलं भाकरी करतं बरं का. आणि गावातल्या वेगवेगळ्या घरातही हा पिठलं भाकरीचा आस्वाद असतो. पालखी सोहळा असतोच मुळी अशा स्वरूपाचा. गावाचं चैतन्य, गावाचं गावपण आणि गावाची परंपरा वारसा जपण्याचा प्रयत्न या वारीच्या माध्यमातून केला जातो. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी असं म्हणत वारकरी पंढरीचा धावा घेत पंढरीकडे निघालेले असतात. अशा वारकऱ्यांना इथला पिठलं भाकरीचा आस्वाद म्हणजे गेल्या साठ वर्षापासून हा विठोबारायाचा प्रसाद वाटतो आणि याची आतुरता नेहमीच असते. असं हे यवत गाव. राजेंद्र झेंडे, Mahanews live, Daund.